असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. आशेल ज्याची इच्छा दांडगी मार्ग तयाला मिळती सत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. हे बंगले कोण्या अधिकाऱ्याचे नाहीत, व्यापाऱ्याचे नाहीत की कॉन्ट्रॅक्टदाराचे नाहीत, तर हे बंगले आहेत आपल्या बळीराजाचे, शेतकऱ्याचे, ज्यांनी घामाच्या कष्टाच्या जोरावरती आपली प्रगती साध्य केली व जगासमोर एक नवीन अशा प्रकारचं उदाहरण म्हणून ते आज उभे राहिलेले आहेत. त्यांची यशोगाथा आज पाहूया. नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्यामधील कोर्टी गावामधील एक प्रगतशील बागायतदार, ज्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये खूप मोठी भरारी मारलेली आहे आणि येणाऱ्या तरुण पिढीसाठी एक आदर्श निर्माण करून ठेवलेला आहे, यांच्याशी आज आपण मुलाखत घेणार आहोत. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी श्रीमंत प्रकाश झाकणे, राहणार कोर्टे या गावचा रहिवासी आहे.
तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण तसं बारावीपर्यंत प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कोर्टी या ठिकाणी, हायस्कूलचं शिक्षण शिवछत्रपती हायस्कूल कोर्टी व बारावीपर्यंत यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा या ठिकाणी झालं.
करमाळा. मग पुढं का शिकला नाही तुम्ही?
मला जास्त करून शिक्षणाची जास्त आवड नव्हती, बारावीपर्यंत झालं होतं, त्यामुळं मला व्यवसायाची आवड होती, पण परंतु सुरुवातीला कुठलंही मार्गदर्शन नसताना कुठल्याही प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन होतं. मी बरंच असं व्यवसाय शोधत शोधत, नोकरी शोधत शोधत ह्या व्यवसायात अपघाताने का म्हणावं पाहिना ह्या व्यवसायात आलो.
मग तुम्ही आता बारावी झाल्यानंतर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केलेत, हमालीसाठी गेलेले होते, दुसरे कोणती कामे केली असतील तुम्ही, पण आपण दुग्ध व्यवसाय करावा असा विचार तुमच्या मनामध्ये का आला बरं?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दुग्ध व्यवसाय करावा म्हणजे आपल्यापाशी आमच्यापाशी सुरुवातीला गाई होत्या. नंतर आमच्या आम्हाला एक डेअरी डेअरी भेटल्यानंतर सह्याद्रीकडून, बारामती सह्याद्रीकडून डेअरी भेटल्यानंतर मला असं वाटलं की आपण लय सगळीकडे फिरत भर बसण्यापेक्षा हा व्यवसाय जो आहे आपला जुनाच पारंपरिक व्यवसाय तर आमचा पहिला होताच, पण ह्या व्यवसायात आम्ही बघितलं तर बारामती, फलटण, सातारा, इकडं सांगोल्याकडं अतिशय आधुनिकतेनं हा व्यवसाय चालू होता.
हं.
आमच्या भागात हा व्यवसाय म्हणजे आपल्या कोर्टीसारख्या भागामध्ये हा व्यवसाय अतिशय जुन्या पद्धतीने चालू होता. त्यामुळं मला कुठंतरी असं वाटलं की हा व्यवसाय आधुनिकतेने करायला, पण आधुनिकते करायला या व्यवसायात खूप विरोध झालेला आहे सुरुवातीपासून, की ह्या व्यवसायाला मला घरापासून ते बाहेरच्या पत्र खूप विरोध झाला आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो विरोध नाही आहे, आता खूप परिवर्तन झाले.
म्हणजे कोणती गोष्ट स्वीकारण्यासाठी लोक लगेच तयार होत नाहीत.
हो,
आता हा कोर्टी गावामध्ये पहिल्यांदाच एक नवीन पद्धतीने हा व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा होता, मग याच्यासाठी भांडवल भरपूर लागणार होतं तुम्हाला. मग हे भांडवल तुम्ही कुठून निर्माण केलं सुरुवातीला?
सुरुवातीला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार बारा साली आम्ही सुरुवात अशी केली होती की आमच्या डेअरीची सुरुवात एक तर पन्नास सत्तर लिटरच्या आसपास झाली आणि आमचं घरचंच दूध वीस पंचवीस लिटरच्या आसपास दूध होतं. पण सुरुवातीला आमच्याकडे ज्या गायी होत्या त्या मुक्त गोठा ही पद्धत मला कुर्टी गावामध्ये अवलंबण्यासाठी मला एवढं स्ट्रगल करावं लागलं की सुरुवातीला आमची अशी परिस्थिती होती की कंपाऊंड, भिंतीचं कंपाऊंड अशा परिस्थितीमध्ये विचारही करू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही पहिल्यांदा बांबूचं कंपाऊंड केलं होतं आणि बांबूचं कंपाऊंड केल्यानंतर आम्ही त्यामध्ये गाई आणि मुक्त गोठा ही पद्धत अशी होती की ती पाहिल्यानंतर लोक हसायचीच.
हां हां
पण आज त्या मुक्त गोट्याचं एवढं हे झालं आहे की त्या मुक्त गोट्यामुळं कमी कष्टात जास्त उत्पादन भेटतंय आपल्याला.
म्हणजे आधुनिक पद्धतीचा स्वीकार केल्यामुळं कामाची बचत झाली, वेळेची बचत झाली आणि त्यामध्ये तुम्हाला बेनिफिट बी चांगल्या प्रमाणामध्ये त्यामध्ये मिळायला लागलेलं आहे.
बरोबर. या धंद्यामध्ये सुरुवातीला आमच्याकडे भांडवलाचा तर काही कुठला तपास नव्हता, पण आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्या गोट्यात होणारी कालवड कधीही आपल्या गोट्यातून वायाला जाऊ द्यायची नाही. त्यावर एक गाईची दोन गाई, दोन गाईच्या तीन गाई, तीन गाईच्या चार पाच गाई असं वाढत गेले. कुठल्याही प्रकारचं सुरुवातीला आमच्याकडे भांडवल नव्हतं.
म्हणजे शून्यामधून सुरुवात केली तुम्ही, एका गायपासून दोन, दोन पासून तीन असं वाढत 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 हा व्यवसाय वाढ.
हो, शून्यामधून सुरुवातच म्हणायला. हा एका गा हो, जसं भांडवल आमच्याकडे दूध व्यवसायातून निर्माण होईल तसं आम्ही थोडी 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 प्रगती केली.
हम्म.
आज दोन हजार बारापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्यासमोर जे आहे ते आहे.
बरोबर बरोबर. आणि तुम्ही जेव्हा दु दूध डेअरी चालू केली त्यावेळेस किती दूध येत होतं तुमच्या डेअरीवरती
आम्हाला एक सुरुवातीला सत्तर ते ऐंशी लिटर सहा महिन्याच्या आसपास दूध होतं.
सुरुवातीला?
हो, कुठलाही अनुभव नव्हता आम्हाला. की आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर डेऱ्यांचं व्यवसायात जर पाहिलं तर अडीच ते पावणे तीन हजाराच्या आसपास दूध आहे आणि घरच्या गोट्याचं एक साडेसहाशे ते सातशे लिटरपर्यंत दूध आहे.
आणि आज किती दूध जमा होते तुमचं स्वतःच वैयक्तिक?
हो, वैयक्तिक.
मुरघास ही संकल्पना पहिल्यांदा तुम्ही कुठं पाहिली किंवा कुठं ऐकायला मिळाली तुम्हाला?
तसं तर मुरघास ही संकल्पना दोन हजार बारा साली ज्यावेळेस आम्हाला सुरुवातीला बॅग भरायच्या होत्या त्याचं स्वरूप इतकं आता व्यापक झालं, पण त्या दोन हजार बारा साली आम्हाला एक सहा महिने तर त्या बॅग उपलब्धच होत नव्हत्या. त्या बॅग उपलब्ध झाल्यानंतर बाबा ते चारा कटिंग करून त्यात घालायला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते कटिंग केला, मग घरच्यांनीच प्र पहिला प्रश्न विचारला की नाही तो चारा सडन, तो काळा पडन.
ना
त्यातून मग कशी तरी घरच्यांची मनस्थिती बदलत बदलत मग तो आम्ही पहिल्यांदा यशस्वी प्रयोग आमच्या घरी केला. नंतर आता आपण पाहतच असाल की महाराष्ट्रामध्ये टॉपला आपलं कोर्टी गाव आहे मुरघासाच्या बाबतीत.
हा बरोबर
आणि या मुरघासामुळे गोट्यातली गाय आणि घरातील बाय या दोन्ही गोष्टी सुखी झाल्यात.
बरोबर. त्यांना बी आराम मिळाला आणि गायला बी चारा चांगल्या प्रकारे म्हणजे योग्य प्रकारे त्यांना जे आवश्यक घटक आहेत त्या चाऱ्यामधून सगळे त्यांना मिळत आहेत.
मग तुम्ही तुम्ही जर मुरघास करता याचं प्रशिक्षण वगैरे दुसऱ्या शेतकऱ्यांना देता का तुम्ही?
तसं तर मी आता जवळजवळ एक दहा वर्ष झालं कुठलाही विदाऊट चार्ज न घेता महिलांना म्हणा, बचत गटाच्या महिलांना म्हणा, कुठं गटशेती असेल तिथं म्हणा, गावात ब बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना अति आणि आल्यानंतर गोट्यावर आल्यानंतर कुठल्याही माणसाला प्रशिक्षण किंवा विचारपूस केल्याशिवाय कधीही आम्ही जाऊ देत नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बघ,
कारण माझं यातून एकच सांगणं आहे की पहिल्यांदा सुरुवातीला आपण कुठंतरी कोणाच तरी पाहायलाच गेलतो आणि त्यातूनच आपली प्रगती झालेली आहे.
सुरू झालेलं आहे. मग आपल्यापासून आणून कोणतरी सुरू केलं त्याचंही भविष्य उज्ज्वल.
हो, त्यातून आपले तोटे काय नाहीत.
हां, म्हणजे आपल्याकडे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एकापासून दुसरीकडे ते परावर्तित होत गेलं पाहिजे. म्हणजे सग सगळ्या सगळ्यांचं कल्याण झालं.
बरोबर बरोबर बरोबर.
आज तुमच्या मुक्त गोट्यामध्ये किती गाय आहेत सगळ्या?
आता ला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या मुक्त गोट्यामध्ये बंधूच्या आणि आमच्या गाय एकूण जवळजवळ त्र्याण्णव लहान मोठी गाय इथं. पण अलीकडल्या गोट्याचं जर सांगायचं म्हणलं तर लहान मोठी सत्तेचाळीस आहेत. त्यानुसार दुधाच्या प्रमाणात आणि भाकडच्या स्वरूपात त्यांना पशुखाद्य असतं. तर मिनिमम आमचं माझं एकट्याचं जर विचार केला तर तेवढ्या सत्तेचाळीस गायामध्ये तीनशे साठ लिटर दूध आहे आणि त्यांना एक पाच साडेचार बॅगापतोर पशुखाद्य आणि भुसा हे जातं. तर कोणाला दुधाच्या प्रमाणात गाभण काळा कोणाचा कसा ह्यानुसार वर्ग दुधाच्या प्रमाण लिटरला तीनशे ग्रॅम ह्या प्रमाणात आपण खुराक ठेवतो.
हं.
आणि त्याबद्दल मला दूध व्यवसायांना एकच सांगायचं की तुमच्याकडे चारा जर अतिशय चांगल्या प्रकारचा असेल तर खुराक इतकं महत्त्वाचं नाही माझ्या दृष्टीने.
असं आहे ना.
हां,
आणि तुम्ही ते मुरघास टाकल्यानंतर ते पावडर कोणती टाकता यामध्ये?
सगळ्यात महत्त्वाचे माझ्या दूध उत्पादकांना एकच विनंती की ज्यावेळेस तुम्ही गाईकडून घेता त्यावेळेस तिला देण्याची बी आवश्यकता असते की दुधामध्ये सर्वांना माहिती आहे की कॅल्शियम असतं, पण तुम्ही त्या दुधावाटे कॅल्शियम जर बाहेर काढत असाल तर तिला कॅल्शियम देण्याची म्हणजे मिनरल मिक्सचर देण्याची गरज आहे.
हां, बरोबर.
कारण चाऱ्यातून बऱ्याच घटकांची पूर्तता होत नाही, त्यामुळं आपल्याला चाऱ्यावाटे मिनरल मिक्सचर देण्याची गरज आहे. असं ज ज वीस लिटरच्या आसपास जर गाय असेल तर एक दीडशे ते दीडशे ते एकशे सत्तर ग्रॅम पतोर मिनरल मिक्सचर हे गायीला कंटिन्यू गेलंच पाहिजेत, ह्या मताचा मी आहे.
तिथनं कॅल्शियम मिळतं गायला.
हो,
बरं बरं. आता मी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना विचारलं की तुम्ही, मी म्हणलं की तुम्ही दुग्ध उत्पादन करा, तर ते म्हणतात हे ते खूप कष्टाचं काम आहे. मग ते खरंच कष्टाचं काम आहे का असं वाटतं का तुम्हाला?
मी तर सांगेल की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा खूप दोष असतो. त्या म्हणीप्रमाणे मी एवढंच सांगेल की आता जुनी पर परंपरा जर तुम्ही पुढंच नेत असाल तर तुम्ही शंभर टक्केच तो व्यवसाय अडचणीचा करणार आहे. कारण मुक्त गोट्यासारखे, मुरघासासारखे असे प्रयोग तुम्ही जर नाही केले तर मला सांगा सर, तुम्ही आता जर समोर बसला होता, तुमच्या समोर आम्ही किती वेळात किती गायींचं काम केलं, जर ह्या गाई सत्तेचाळीस गुणिले एक मिनटं जरी पाणी प्यायला जर तुम्ही वेळ दिला तर सत्तेचाळीस मिनटं पाणी द्यायला, एक तर दीड तासामध्ये आम्ही सत्तेचाळीस जनावराचं तुमच्या समोर जर करत असेल तर ह्यामध्ये मुक्त गोटा मुरघास ह्या तरुण पिढीने केलंच पाहिजे. आणि आपल्या शेतीला कुठंतरी हा चांगला जोडधंदा करण्यासाठी, शेती प्रतिष्ठेचे करण्यासाठी आणि हा आपल्याला विषय असा खोडून काढायचा आहे की खरंच शेती परवडत नाही, दूधधंदा अतिशय कष्टाचा आहे, ह्या दोन चार गोष्टी आपल्याला खोडून काढायच्यात.
म्हणजे आजकाल बरेच शेतकरी असे म्हणतात की शेती परवडत नाही परवडत नाही. मग अशा शेतकऱ्यांसाठी किंवा नवीन जे तरुण वर्ग आहे जे शेतीकडे जायला नको म्हणतोय यासाठी तुम्ही काय सांगणार?
मी तर अजून सांगेल की दहा वर्षानंतर तुम्हाला असा काळ असेल की कंपल्सरी तुम्हाला प्रत्येक घरापुढं एक पाच गाई पाळल्याशिवाय तुमची शेती पिकणारच नाही. कारण आज असं झालंय की जनावरच नाहीत, प्रत्येकाच्या दारात एवढाच भर आहे शेतीला की रासायनिक खतं रासायनिक खतं.
हा बरोबर
मी तर एवढं सांगेल दुधापेक्षा शेणासाठी जनावरं तुम्हाला काही दिवसांनी पाळावं लागतात का काय, हा मोठा प्रश्न आहे. कारण जनावराशिवाय शेती पिकणार नाही, हा दहा वर्षापूर्वीचा मी आज तुम्हाला सांगतोय.
बरोबर आहे. सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय घटक मिळण्यासाठी हे अत्यंत गत महत्त्वाचं आहे, कारण की रासायनिक खतं वापरून वापरून त्याचा परिणाम लोकांच्या शरीरावर व्हायला लागलेला आहे.
बरोबर आहे.
आता हा जो दुग्ध व्यवसाय आहे, बरेच लोक म्हणतात की परवडत नाही. मग तुमचा दर दैनंदिन म्हणजे दररोजचा गायांसाठी होणारा खर्च किती आहे आणि तुम्हाला बेनिफिट किती मिळतं?
तर मी एवढं सांगेल की दुग्ध व्यवसाय जर चांगल्या पद्धतीने केला तर तुम्हाला निम्मा नफा राहायला काय हरकत नाही. पण मी एवढं सांगेल की मी माझ्या व्यवसायाबद्दल माझं गमक सांगतो की मी दोन हजार बारा साली आपल्यापाशी काय होतं आणि दोन हजार बारा सालापासून आजपर्यंत मला जर नोकरी लागली असती तर किती पगाराची असती आणि माझ्या वयाची आता जी माझ्या वयाची कोणत्या किती पदावर नोकरीला आहेत आणि आता सध्या त्यांच्या त्यांची जी काय परिस्थिती आहे, आपली काय परिस्थिती, ह्या तत्वानुसार मी आता थोडा समाधानी आहे की बाबा की आता आपण जर नोकरीला असतो तर मिनिमम आपल्या कॅपॅसिटीनुसार आपल्याला कोणची नोकरी असती आणि आपण किती कमवलं असतं, ह्यानुसार मी समाधानी आहे. आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळ्यांना सांगायची की आपण आपल्या पात्रतेनुसार काय करत असतो आणि आता काय करतो ह्यानुसार समाधानी ह्या व्यवसायात असेल तर काहीच अडचण नाही.
तरी आमच्या व्ह्युअर्सला कळण्यासाठी सरासरी तुम्हाला एका वर्षाच्या पाठीमागं सरासरी किती उत्पन्न राहतं सगळं खर्च जाऊन तुमचं
मी एवढं सांगतो की माझं गोठ्याचं जर सांगायचं म्हणलं तर मिनिमम आता बारा हजारापतोर दूध जातं. असा का तो प पिरियड कायमचा नसतो, पण थोडाफार महागं पुढं असतो. मिनिमम रोजचं दहा हजाराचं दूध धरलं, पाच साडेपाच सहा हजार रुपये जर खर्च धरला तर एक मिनिमम तीन साडेतीन चार हजार रुपये डेली राहायला काय हरकत नाही.
दररोजचे?
हो, दररोजचे तीन साडेतीन हजार आमच्या दोन कुटुंबामध्ये दोघांना.
हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेणखत हे वेगळे, कालवडींचा नफा वेगळा आहे. ह्या गोष्टी जर सोडल्या तर मिनिमम एक दोन तीन हजाराच्या आसपास राहायला काय हरकत नाही.
आता तुमचं हे गाय जे पाळताय याचं भरपूर शेणखत पडतंय, याचा फायदा निश्चितच तुमच्या शेतीला होत असेल.
शंभर टक्केच होतो. आणि बाहेरगावावरून केळी पिकाचं आपल्या करमाळा तालुक्यामध्ये खूप मागणी वाढली आहे. केळी पिकासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं खत आहे आणि विक्रमी उत्पादन. कारण काय होतं माहिती का, अशी स्वतंत्रपणे आपण गाईचं मूत्र धरू शकत नाही, कारण या शेणावाटे पूर्ण मिक्स होते त्यामध्ये आणि कमी प्रमाणात टाकलं तरी चालतंय.
आता बघा, तुम्ही जो इन्कम सोर्स यामध्ये सांगितला आहे तो निश्चितच एका क्लास वन अधिकाऱ्याचा इतका इन्कम आहे तुमचा. परंतु आज मुलींच्या वडिलांची मानसिकता अशी झालेली आहे, मुलगा मस्त कमवतोय, दोन तीन हजार रुपये दिवसाला कमवतोय तो मुलगा, पण तो आता शेण काढावं लागतंय, हे करावं लागतंय गायात. म्हणजे एखाद्या मुलीचा वडील दारात जरी आला आणि त्याला गाय जर दिसलं तरी त्याला वाटतं की आपली मुलगी नको द्यायला. ही जी मानसिकता शेतकऱ्याची शेतकऱ्याबद्दल तयार झालेली आहे, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
मी तर सांगेल की ह्याला सर्वस्व आपण जबाबदार आहे, कारण आपण बऱ्याच ठिकाणी कुठला व्यावसायिक बघितला नाही की आपल्या व्यवसायाला नावं ठेवतोय, पण शेतकरी एक जातच अशी की आपल्या व्यवसायाला सतत सतत रडगाणं करत असतो की परवडत नाही. मी तर मान्य करतो शंभर टक्के त्यातून मार्ग काढायला पाहिजे, परवडत नाही हे जग जाहीरच आहे, पण आपल्या व्यवसायाला आपण ह्यात प्रतिष्ठेचा कसा करू, व्यवसाय कसा सुधरेल, ह्यामध्ये आधुनिकता कशी येईल, की बाबा शेणच काढावं लागतंय ना, ह्याला पर्याय काय आहेत. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुक्त गोटा, मुरघास, ह्या गोष्टी तुम्ही अवलंबल्याच पाहिजेत. बाराही महिने हिरवा चारा कसा भेटेल, गायींना चोवीस तास पाण्याची सोय कशी होईल, ह्या गोष्टी यामध्ये केल्याच पाहिजेत. यामध्ये आधुनिकता आणल्याशिवाय शंभर टक्के हा व्यवसाय प्रतिष्ठेचा होणारच नाही. आणि हा व्यवसाय ज्यावेळेस प्रतिष्ठेचा होईल त्याच वेळेस शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न अतिशय चांगल्या पद्धतीने होतील. पण प्रतिष्ठेचा व्यवसाय करावाच लागेल, कारण प्रत्येक क्षेत्र प्रतिष्ठेचं होतंय, पण शेती आणि शेतीपूरक व्यवसाय अतिशय खालच्या तराला आपल्याच ह्याच्यामुळे जातात, विचारामुळं.
म्हणजे हे प्रतिष्ठा काय होऊ शकत नाही की शेतकऱ्याला शेतकरी नको आहे.
बरोबर आहे,
आता एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि ती शेतकऱ्याच्या मुलाला द्यायची तर तो म्हणतो नको, तू शेतकरी आहे.
बरोबर.
म्हणजे स्वतःलाच तो आपली स्वतः स्वतःची प्रतिष्ठा आहे ते गमवण्याचं काम तो करतोय. त्यामुळं दुसऱ्या व्यवसायामध्ये असं नाही, ते प्रत्येक आता शिक्षण क्षेत्र असेल, एक शिक्षक दुसऱ्या शिक्षक आदर करतो.
दुसऱ्या व्यवसायात मी कधी आपण पाहतच नाही की कोण कोणाला नावं ठेवतंय, पण मी शेती व्यवसायात असं बघतो की शेती नको बाबा खूप कष्टाची आहे, नाही पशु दुग्ध व्यवसाय नाही नाही अतिशय कष्टाचा आहे, पण ह्यात कष्ट कुठं कुठं आपलं चुकतंय हे गमकच शोधायला कोण तयार नाही.
हा बरोबर आहे. म्हणजे कष्ट नको वाटते अलीकडच्या लोकांना.
मी तर म्हणतो तुम्हाला लय दहा तास कष्ट केले, बारा तास कष्ट केले म्हणजे तुम्ही दूध व्यवसायात कष्ट केले मी बिलकुल मानत नाही. तुम्ही सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास कुठल्या पद्धतीने कष्ट करताय, आधुनिकतेची जोड दिली का, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
समजा एखाद्या तरुणाला आता दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे, आता तुमच्याकडे शेती आहे, पण एखाद्या व्यक्तीकडे जर शेतीच नसेल पण तरी त्याला दुग्ध व्यवसाय करायचा आहे, मग तो यशस्वी होऊ शकेल या क्षेत्रामध्ये?
मी तर म्हणतो की अशक्य ह्या जगामध्ये काहीच नाही. जर तुम्ही पुणे, मुंबई या ठिकाणी जर गोटे बघितले तर बांधायला गोट्यांना सुद्धा भाड्याने जागा आहेत. विकतच्या चाऱ्यावर हा व्यवसाय शंभर टक्के परवडतो आणि परवडतोच, कारण चारा निर्मितीसाठी बी अतिशय शेतकऱ्याला खूप क खर्च आहे. पैसा असेल तर चारा खूप उपलब्ध आहे. आणि दूध व्यवसाय करताना दहा लाखाचा गोटा बांधण्यापेक्षा दूध व्यवसायातून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध व्यवसाय चालू कशातून, बेनिफिट कशातून आहे की बाबा गोटा दहा लाखाचा बांधला पण गोट्यापासून दूध निर्मिती होत नाही, ती गाईच लागते गोट्यात. हे तर तो पोरांनी आजच्या शंभर टक्के पाळलं पाहिजेत.
म्हणजे गोटा दूध देत नाही, गाय दूध देते.
गोटा दूध देत नाही, गाय दूध देते, हे तत्वच ध्यानात लक्षात ठेवलं पाहिजेत.
बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गाय आहे.
हो, गाय आहे.
मग गोटा सुरुवातीला साधा असला तरी चालेल,
आम्ही कितीतरी तरुणांची उदाहरणं बघितलेत की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच तरुणांना गोठे नव्हते, झाडाखाली व्यवसाय सुरू करणारे आज अशी उदाहरणं आहेत की शंभर शंभर गायी इथे त्यांच्याकडे.
असं आहे ना? म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाय महत्त्वाची आहे.
गोट्यामधून दूध निर्मिती महत्त्वाची आहे.
हा, दूध
गोट्यामधून पहिल्यांदा पैसा कसा चालू होईल हे तरुणांनी आज बघितलं पाहिजेत.
म्हणजे सुरुवात त्यांनी साध्या,
सुरुवातीला मी लय मोठा गोटा बांधला म्हणून पैसा येणं अजिबात नाही.
हा बरोबर आहे, गाय महत्त्वाची आहे कारण दूध उत्पादन ते देणारे पैसे आपल्याला मिळून. आता दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाची किंवा कष्टाची बाब म्हणजे गाईचं दूध काढणे.
बरोबर आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
मग हे दूध काढण्यासाठी काय उपाययोजना आहे आपल्याकडे?
मी तर एवढं सांगेल की आता दूध काढायला जर विचार केला तर अतिशय चांगल्या चांगल्या कंपनीच्या चांगल्या चांगल्या प्रकारच्या मशनी मशिनरी उपलब्ध. कारण मागच्या पाच वर्षापूर्वी मशनी म्हणजे खूप असा नगण्य विषय होता की एका दुसऱ्या गोट्यावर तुम्हाला मशीन बघायला भेटायची. पण आता सर्रास पशु उत्प दूध उत्पादकाकडे मशीन उपलब्ध आहे आणि त्या मशीनचा तरुणांनी उपयोग पुरेपूर केला पाहिजे. चांगल्या कंपनीच्या अतिशय उत्तम क्वालिटीच्या मशीन आपल्या घेतल्या पाहिजेत. आणि दूध व्यवसाय करत असताना की आधुनिकतेची जोड त्याला त्या मशीनचं पूर्ण प्रशिक्षण घेऊन आपण त्या मशीनचाच उपयोग केला पाहिजे. कारण होतं काय माहिती का, हा व्यवसाय एका दिवसाचा नाही, दररोजचा व्यवसाय, त्यामुळे यामध्ये मशीनचा वापर हा झालाच पाहिजेत.
आता तुम्ही जे दूध काढताय याच्यामध्ये तुम्हाला मदत कोण कोण करतं तुमच्या या सगळ्या कामामध्ये?
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक दोन लहान पोर आहेत, थोडंफार त्यांचं काय थोडंफार मला सहकार्य होतं त्यांची शाळा बघून. आणि माझी पत्नी आणि मी दोघंजण, सकाळी आमचं साडेपाचला सुरू होतं, संध्याकाळच्याला आमचं साडेतीनला सुरू होतं. मिनिमम जर खूप अतिशय जिद्दीने जर ठरवलं तर सकाळी दीड तास आणि संध्याकाळी दीड तास असे दिवसाचे तीन तास. आणि चारा तुमच्याकडे एक निदान किमान सहा महिन्याचा चारा शिल्लक पाहिजेत. आणि गोट्याची व्यूहरचना अतिशय चांगल्या प्रकारची पाहिजे. हा व्यवसाय कष्टाचा नाही आहे, हा व्यवसाय डोक्याचा आहे.
म्हणजे बघा, नोकरी करायची म्हणजे आठ तास काम करावं लागते, आठ तास त्याला त्यातून बाहेर पडता येत नाही. पण अगदी नियोजन पद्धती नियोजनाने जर काम केलं झाकणीसारखं जर तुमच्या गोट्याचं नियोजन असेल, सर्व गोष्टी जर तुम्ही उपलब्ध केल्या तर फक्त तीन ते साडेतीन तास काम करायचं आहे आणि तीन ते साडेतीन तासात तुम्ही काम करून तेवढं पैसे कमवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मालक आहेत.
साडेतीन तासामध्ये आम्हाला बोलणारा कोणी नाही आहे. हां, हो, मालक आहे.
हा, मालक आहेत ना तुम्ही. जसं नोकरी गेले आपण नोकर आहे तिथं, पण ह्या ठिकाणी आपण स्वतः मालक आहोत, तिथं आपल्याला कोण सांगणार.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपण नोकरीच्या ठिकाणी गेलो तर आठ तास अतिशय रमून काम करत असतो, पण आपल्या घरी जर आपल्याला आठ तास काम करायचं आहे तर मी सांगतो की प्रत्येकाला आळसच चढतो, पण आपल्या घरी तेवढं जर काम केलं तर मी तो म्हणतो खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण आपल्या घरी आपल्याला काय काम करू शक वाटत नाही, हा महत्त्वाचा तरुणांपुढचा आता प्रश्न आहे.
आता आज भरपूर असे शिकलेले तरुण आहेत, भरपूर शिक्षण झाले त्यांचं, पण त्यांच्यासमोर एकच समस्या आहे, नोकरीच नाही, नोकरीच नाही. मग असे जे बेरोजगार तरुण आहेत यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता?
त्यांच्यासाठी मी सगळ्यात महत्त्वाची तुमच्या मुलाखतीतून हात जोडून विनंती करतो की तुम्ही बाहेर ज्या तरुणांना शेती आहे, ज्या तरुणांना नाही नाही शेती, तर तुम्ही, मी सांगत नाही की बाबा दुग्ध व्यवसायच करा, कुठलाही प्रकारचा व्यवसाय तुम्ही जर त्यामध्ये पूर्णपणे झोकून दिलं तर मी नाही सांगत की कुठल्याही व्यवसायात पैसा नाही म्हणून, कुठलाही व्यवसाय मन लावून केला पाहिजे. आणि नोकरीच्या मागं आता सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एम पी एस सीसारख्या ह्याच्यातून एक लाख पोरं जर शंभर जागेसाठी उपलब्ध असेल तर नव्याण्णव हजार नऊशे नव्वद पोरांचं भवितव्य काय असेल. यातून तुम्हाला पोरांना एकच सांगतो की मी म्हणत नाही नोकरीच्या मागं लागलं पाहिजे, पण आपण कुठंतरी विचार केला पाहिजे की पस्तीस चाळीशीपर्यंत जर आपण नोकरी नोकरी शोधत राहिलो तर राहिलेल्या वीस वर्षामध्ये आपण काय करणार आहोत.
बरोबर आहे. वय निघून एकदा गेल्यानंतर नोकरी नाही मिळाल्यानंतर त्या आयुष्य वाया गेलं ना ते मुलाचं. म्हणून बघा, व्यवसाय हा तुम्हाला मालक बनवत असतो, त्यामुळे मालक बनण्याची संधी आहे फक्त या ठिकाणी एकच आहे की श्रीमंत झाकणे हे जे काही त्यांनी कष्टाने नियोजनाने जे उभं केलेलं आहे, असे तुम्ही अशा लोकांना भेटा, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या आणि अशा व्यवसायामध्ये उतरायला काही सुद्धा हरकत नाही. तुम्ही स्वतःचे स्वतः मालक. या गायींपासून जे शेणखत मिळतंय याचा तुमच्या शेतीला काय फायदा होतोय?
तुमच्या शेतीला फायदा भरपूर प्रमाणात होतोय की आम्ही ह्याच्या अगोदर पारंपरिक शेती करत असताना दोनच पिकावर आम्ही अवलंबून असायचो, पण आता आपण या मुरघासामुळे यांच्या ह्या शेणखतामुळे आपण तिसरं पीकसुद्धा चांगल्या प्रकारे काढू शकतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथून पुढं रासायनिक शेतीचं शेती नापीकच होणार आहे, त्यामुळे कंपल्सरी आपल्याला पाच दहा जनावरं पाळल्याशिवाय आपली शेती पिकणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने तर रासायनिक शेती खूप धोक्याचीच झाली आहे, त्यामुळे प्रत्येकाने शेणखताकडे अधिक कल दिलाच पाहिजे.
म्हणजे म्हणजे भविष्यात ज्यांना ज्यांना शेती करायची त्यांच्या दारामध्ये जनावरं असलंच पाहिजेत तर शेती होणार आहे, नाहीतर रासायनिक शेत रासायनिक खतांचा वापर जर केला तर शेतीचा पोत बी खराब होणार आहे आणि माणसाचं, त्यामुळे सेंद्रिय खत हे अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे.
बरोबर बरोबर. आणि मानवी आरोग्य बी खराब होतं आहे. बिलकुल.
तुम्ही हा जो व्यवसाय करत आहात आता या व्यवसाय जरी तुमच्या हातात असला, दूध उत्पादन काढायचं किती काढू शकता तुम्ही, पण त्याला भाव किती द्यायचा हे सरकारच्या हातामध्ये आहे, बरोबर आहे?
बिलकुल बिलकुल.
मग या दुग्ध व्यवसायाकडे आजपर्यंत तुम्ही आता बरेच दिवस या व्यवसायामध्ये आहात, मग सरकारचा या दुग्ध व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
सगळ्यात महत्त्वाचे शेतकऱ्यांचं असंच आहे पहिल्यापासून की पिकवणं हातात आहे, पण आपल्या मालाला भाव पिकवणं तसा दूध व्यवसाय आहे की अलीकडच्या काळात अनुदानासारखे आम्हाला प्रलोभनं दावली, पण मी तर म्हणतो शेतकऱ्यांना अनुदानाचे प्रलोभन दावण्यापेक्षा चांगल्या दुधाला चांगला भाव भेटावा हीच आमची माफक दराची अपेक्षा आहे की आमच्या दुधाला किमान चाळीस बेचाळीस रुपये भाव भेटावा, पशुखाद्याच्या किमती कमी व्हाव्यात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोरगरीब शेतकऱ्यांसाठी, दूध उत्पादकांसाठी एक काय अनुदान योजनेतून दुग्ध व्यवसायासाठी स्कीम राबवाव्यात सरकारनं, मुरघासासारख्या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांसाठी मदत करावी, धारा काढण्याच्या मशीनसाठी काहीतरी स्कीम द्यावी आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी आमच्या दूध उत्पादकांसाठी सरकारचा अतिशय आळसवानाच धो धोरण दिसतंय आम्हाला.
आपले जे महाराष्ट्रामध्ये राहणारे किंवा देशामध्ये राहणारे जे तरुण आहेत यांच्या दृष्टिकोनात हा व्यवसाय महत्त्वाचा आहे, पण शासन तेवढं गांभीर्याने त्याकडे लक्ष देत नाही असं तुम्हाला वाटतंय?
शासनाने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता तरुण दूध उत्पादकांसाठी मुक्त गोट्यासाठी काहीतरी अनुदान स्कीम निर्माण करावी, दुग्ध व्यवसाय करत असताना मिल्किंग मशीनसाठी काहीतरी अनुदान स्कीम का हे, मुरघास करत असताना काहीतरी वेगळ्या प्रकारचं अनुदान द्यावं, बंकरसाठी द्यावं, पण सरकारचं याचं अतिशय उदासीन धोरण आहे.
म्हणजे सुरुवातीला ज्यांना व्यवसाय करायचा त्यांना काहीतरी सबसिडी असली पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यवसाय निर्मिती उभा करण्यासाठी काहीतरी शंभर टक्के दिली पाहिजे सबसिडी.
म्हणजे म्हणजे सरकारने जर जर या व्यवसायाकडे लक्ष दिलं आणि तरुण पिढीला जर या व्यवसायाकडे वळण्यासाठी त्यांनी जर अनुदान दिलं किंवा अनुदानामध्ये काही सबसिडी दिली, निश्चितच बरेच तरुणांची जी बेरोजगारी समस्या कमी होणार आहे.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या माध्यमातून एक गोष्ट सांगन तरुण पिढीला की हा व्यवसाय करत असताना व्यवसायात पडलं म्हणाय पडू नका.
हां
दुग्ध व्यवसायात क्वालिटी कशी असावी, क्वालिटी चेक कशी करावी, फॅट काय, डिग्री काय, मुरघास काय, मुक्त गोटा काय असतो, याचा अभ्यास करून जर ह्या व्यवसायात नसेल पडायचं तर मी म्हणतो न पडलेलं बरं.
हां म्हणजे पूर्ण अभ्यास करून त्यामध्ये आलं पाहिजे.
बिलकुल. आणि सगळ्यात महत्त्वाचं दूध आपण निर्मिती करतोय पण त्या दुधाला आपल्याला योग्य भाव भेटतोय का, डेअरीवाला आपल्याला कसा देतोय, ह्या गोष्टी चेक झाल्याच पाहिजे. अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा अतिशय दोषी असतो.
बरोबर.
परत रडगाणं करण्यापेक्षा आपण ह्या गोष्टी तरुण दूध व्यवसायाला ह्यातून एकच विनंती की या गोष्टी शिकल्या पाहिजे.
तुम्हाला तुम्ही सांगितलं की तीन ते साडेतीन तास काम करावं लागतं, मग इतर जी वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्ही काय करता?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी सकाळी सात वाजता माझं गोट्याचं दैनंदिन कार्यक्रम झाल्यानंतर माझं एक छोटंसं संकलन केंद्र आहे, तिथं मी दूध घेतो. थोडंसं पशु विक्री पशुखाद्य विक्रीचं दुकान आहे ते चालवतो. एक साडेनऊ वाजता इथं आल्यानंतर रानातली काही कामं असतील तर ते रानातली काम करतो. दुपारी एक दोन तीन तास मला रेस्ट असतील, त्यानंतर मग आमचं चा साडेतीन पावणे चारला काम सुरू होतं. हा आमचा दिनक्रम असतो.
मग आता हेच व्यवसायाचं काम झालं तुमचं, याच्याबरोबर काय सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचं योगदान?
आता सामाजिक क्षेत्रामध्ये मी एक साडेतीन ते चार वर्ष शा कोर्टेगावच्या प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होतो.
आणि सामाजिक कामात प्रत्येक पाणी फाउंडेशन म्हणा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आम्हाला कोर्टी गावाने कोर्टीभूषण हा पुरस्कार दूध व्यवसायात त्या दिवशी दिलेला आहे की.
दिलेलं आहे.
आणि ह्याच्या आधी अभिनव भारत सालसे यांच्याकडून आणि पुण्यामध्ये युवा चेतना पुरस्कार असे बरेचसे आम्हाला सन्मान मिळालेत. पण सगळ्यात महत्त्वाचे ज्या दिवशी खरा सन्मान असेल की माझं कोर्टी गाव या दूध व्यवसायामध्ये अतिशय महाराष्ट्रामध्ये माझ्या कोर्टी गावाचं ज्या दिवशी नाव घेईल त्या दिवशी माझं खरं म्हणजे मला हा व्यवसाय माझा परिपूर्ण झाला, त्याच दिवशी मी स्वप्न पूर्ण झालं.
स्वप्न पूर्ण झालं. वा
ज्या दिवशी मी पंधरा हजार लिटर कोर्टीमध्ये दूध तयार करण्याचा संकल्प ज्या दिवशी मी डेअरी सुरू केली होती त्यावेळेस सर माझ्या कोर्टी गावामध्ये अकराशे ते बाराशे लिटर दूध सुरू होतं. मी असं नाही म्हणणार की हे दूध माझ्यामुळे तयार झालं, पण माझ्यातून एक सुरुवात माझ्यापासून झाली, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे.
वा, म्हणजे फक्त स्वतःसाठीच नाही तर पूर्ण गावचा विकास झाला पाहिजेत आणि गावच्या विकासासाठी म्हणजे किती पंधरा हजार लिटर
हो, पंधरा हजार ज्या दिवशी कोर्टीचा आकडा होईल त्याच दिवशी माझं स्वप्न पूर्ण झाल्यासारखं असं होईल. मी यातून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अशी काही घरं आहेत की मी सांगत नाही की त्या घरात आपण कुठली मदत केली, पण आपला दूध व्यवसाय बघून आपण आपल्या मार्गदर्शनामुळे ज्या घरामध्ये मोलमजुरी करणारी माणसं आज पूर्णपणे बंद आहेत, या व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने करणारे अनेक उदाहरणं आहेत कोर्टी.
बघ असतो
आणि मी यातून तुम्हाला एकच गोष्ट सांगेल कोर्टीच्या आजूबाजूच्या की कुठल्याही प्रकारच्या अडचणीसाठी कधीही तुम्हाला रात्री बारा वाजता सुद्धा एक दूध व्यावसायिक म्हणून तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे आम्ही. मी एवढं सांगेल की माहिती देण्यापेक्षा तुमच्याकडून माहिती घ्यायला सुद्धा मी तयार आहे. मी आजपर्यंत असं सांगतो की माणसाने आयुष्यभर विद्यार्थीच असावं. सामाजिक काम करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मी साडेतीन ते चार वर्ष शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष असताना त्या कारकिर्दीत गावाच्या मदतीनं आम्ही परसबागेसारखा उपक्रम, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शाळेसाठी ऑफिस आणि झाडे आणि पाण्याची व्यवस्था, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शाळेमध्ये पटसंख्या अतिशय कमी होती.
झाडे लावले,
शाळेचं अतिशय व्यवस्था थोडीशी हीच म्हणायला काय हरकत नव्हती, पण अतिशय चांगल्या प्रकारची शाळा आता आपल्या कोर्टी गावामध्ये आपल्याला पाहायला. मी एवढं सांगेल की या मुलाखतीत की मी फक्त याचा हे होतो निमित्त होतं, मला गावाने यासाठी खूप साथ दिलेली आहे.
हे सर्व गावकऱ्यांच्या सह
व्यवसाय चांगल्या प्रकारे ही सुरू होतो त्यावेळेस आपल्या कमाईमधून फुल न फुलाची पाकळी आपण जिथून काहीतरी देणं लागतो तिथं गेलीच पाहिजेत आणि ते आयुष्यभर आपलं काम अविरतपणे चालूच पाहिजे.
समाजसेवेचं काम. नमस्कार.
नमस्कार,
आज आपण गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक चांगली मुलाखत दिली, जेणेकरून महाराष्ट्राचंच नव्हे तर भारतभरामध्ये जे काही तरुण आहेत ज्यांना नोकरी नाही किंवा काहीतरी व्यवसाय करायचा आहे यांच्यासाठी निश्चितच हा व्हिडिओ खूप मार्गदर्शक ठरेल. तुम्ही आज आमच्या यूट्यूब चॅनलवर जी काही माहिती दिली, मुलाखत दिली त्याबद्दल सर्व आमच्या फॉलोअरच्या वतीने मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
राम राम.